म्हणतो आमच्या अक्कलकोट मतदारसंघात पण कितीतरी गावं आहेत, कधीच तिथं BJPला लीड नाही. मग ह्यावेळी कसं होतं लीड? ते शक्यच नाही. कुंभारी तर एक बूथवर आम्हाला एकच मतदान आहे, असं कसं शक्य होतं ते? एक मतदान कसं काय पडतंय? आणि ते आमच्या एक रासपाचा उमेदवार होता अक्कलकोटला, त्यांनी त्यांचे घरचे जाऊन ते दोडाळ इथं मतदान केले. त्यांनी काय म्हणते, माझे घरचे सोडव, माझं स्वतःचं तर मतदान मला मिळालं पाहिजे की नको? आणि त्यांनी व्हिडिओ काढले त्यांनी मतदान करताना, हे करताना सगळं ते, मग ते मतदान कुठे गेलं? मग याचा अर्थ आहे की सरळ सरळ हे चिटिंग आहे, 20%चं सेटिंग आहे सगळं ते कंप्लीट सगळं 20%चं सेटिंग केल्यामुळे ते झालं. आणि जे लोक निवडून आलेत ना ते 20% सेटिंग पार करून त्यांना मतदान पडल्यामुळे ते निवडून आलेत, बाकी काय नाही. आता तुम्ही विचार करा, आमच्या काँग्रेसचे निवडून म्हणजे महाविकास आघाडीचे निवडून कसं आले? 7,000, 8,000, 10,000, 500, 200, 100, 140 असं निवडून आले. त्यांचे बघा 1,20,000, 1,21,000, काही काही जिल्ह्यात ते दाखवत होते TV.